विठ्ठलाच्या नावाने दरोडा, महाआरोग्य शिबिराचा खर्च मांडत jitendr awad यांचा सरकारवर गंभीर आरोप. राज्यपथावरील झाडे तोडण्याबद्दल साताऱ्यात संताप, हरित साताऱ्याचे अभिनव आंदोलन. अजित पवार गटातील आमदारांची घर वापसी, sharad pawar गटाचे रोहित पवार यांचा दावा. ठाकरे गटाच्या आमदारांवर गुन्हा, मतमोजणी केंद्रात शस्त्रधारी पोलीस अंगरक्षकासह प्रवेश केल्याचा आरोप. तर बौद्ध दलितांना शहाणे होण्याचा प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला. जातनिहाय जनगणनेसाठी लवकरच पंतप्रधानांची भेट. ओबीसींच्या प्रश्नावर छगन भुजबळ आक्रमक. मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार, तेही 50% आत, मनोज जरांगेंनी ठणकावलं. दुष्काळावरील चर्चेसाठी बैठक घ्या, sharad pawar यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र. तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही, ओबीसींवर अन्याय झाल्यास आंदोलन, भुजबळांचा इशारा. तर अपघातात कोणी हात कोणी पाय गमावला, बंगाल रेल्वे अपघाताच्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितली संपूर्ण कहाणी.